सचोटीने आपण पण आपले देशसेवा म्हणून करायला पाहिजे. लक्षात घ्या, ही जे काय आपण सगळे लोक करतो ती एक देशसेवाच असते, ते काय असं वेगळं काम नसतंय. परंतु सैनिक म्हटल्यावरती जिगरीचं काम असतंय, जिथं जीवाला धोका असतो. आणि अशा परिस्थितीत बाळाने ही 26 वर्ष आपली काढलेली आहे आणि मला खूप अभिमान वाटतो की तो आपल्या एक कुटुंबाचा भाग आहे आणि सक्सेसफुली हे सगळं कंप्लीट करून त्याने आता आपल्या जीवनात जो काही ह्याचा प्रवास आहे, म्हणजे सेवेचा प्रवास आहे, तो संपून परत आणखी त्याने एक छोटीशी नोकरी पकडलेली आहे, ती सुद्धा एक देशसेवाच आहे. परंतु सैनिक म्हटल्यावरती ज्या गोष्टी आपल्याला आठवतात की लढाई, त्याच्यानंतर बर्फाळ प्रदेश, त्याच्यानंतर शारीरिक कष्ट, जेवण पाणी, ह्या सगळ्या गोष्टींची वाहवा. तसं जर बघितलं तर या सगळ्या गोष्टी सहन करण्याची जी ताकद आहे ती केवळ सैनिकामध्येच असते. आणि त्यामुळे हा जो सोहळा आहे एका सैनिकाचा सोहळा आहे आणि ह्याचा सार्थ अभिमान आपण सगळ्यांना असायला पाहिजे की तो आपल्या कुटुंबाचा भाग आहे. त्यामुळे जास्त काही मी बोलत नाही, परंतु जे काही बाळाने आजपर्यंत हे केलेलं आहे, म्हणजे सेवा दिलेली आहे, देशाला सेवा दिलेली आहे, त्या सेवेला माझा एकदा नमन. आणि त्याची जी काही सौ सरिता आहे, त्याने आतापर्यंत जी काही त्याला साथ दिली आहे तिच्या पण ह्याला माझा सलाम आहे. आणि अशा पद्धतीने आज हा सोहळा त्याचा होतोय, याचाही आपण सगळ्यांनी आनंद घेत आहोत. मलाही मनापासून आनंद होत आहे. धन्यवाद.
मी सगळ्या माझा परिवार हा बसलेला आहे, सगळा परिवार त्यांचे मनापासून आभार. दुसरी गोष्ट, मी कधी काय स्टेजवर बोललो नाही आहे आणि मला सवय नाही, तर मला सांगायचं आहे, बाबीने सांगितल्याप्रमाणे आईची आणि आईची बाबा काय पहिले गेले, आईची मला कमी आहे. हे शब्द काढल्यावर मला पण खूप वाईट वाटतं आहे, तरी पण आता मी आईबद्दल जास्त बोलत नाही, कमी आहे आईची पण. आणि गेलेल्या सगळ्या आमच्या परिवारातील सदस्य, दादा, ताई वगैरे सगळे, तर मी एक स्नेहभोजन छोटंसं ठेवलं, त्याला आपण सगळ्यांनी इथं येऊन सगळे आपण इथं आल्याबद्दल सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. कारण जेवण हे सगळ्यांच्या घरी असतं, पण इथं येऊन मला सांगितल्याप्रमाणे मी सांगितलं तुम्हाला या म्हणून, याला एक मला एक शोभा आणली ह्या कार्यक्रमाला, ह्याच्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार. आणि सांगितल्याप्रमाणे बाबीने सांगितल्याप्रमाणे माझी जी जीवनशैली.